नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण उडदाचे पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. आपली ही पूर्वतयारी आहे. आज आपण उडदाची डाळ पावणे दोन किलो ही उडदाची डाळ आहे, पाव किलो मुगाची डाळ घेतलेली आहे आणि हे वजन करून घेतलेलं आहे. मी दोन किलोचे पापड करणार आहे, त्यासाठी मी इथं सत्तर ग्रॅम मीठ घेतलेलं आहे आणि ऐंशी ग्रॅम पापड खार घेतलेला आहे. हा पापड खार आहे, मी ज्यावेळी पापड कर करणार आहे त्यावेळी त्या पिठामध्ये ह्याचं पूड करून मिक्स करणार आहे. आणि हे मिरे घेतलेले आहे, हे काळे मिरे आहेत, हे वीस ग्रॅम मिरे घेतलेले आहे, ह्याची पण मी पूड करून या पिठामध्ये मिक्स करणार आहे. आता ही आपली पूर्वतयारी आहे. आता मी काय करणार आहे, ह्या आपल्या उडदाच्या डाळीला पीठ वगैरे असं काहीतरी असतं, घाण दिसते डाळ, पावडर पावडर असते ह्या डाळीला, म्हणून काय करायचं, त्या कपड्यानं ह्या अशी डाळ सगळी पुसून घ्यायची. ही डाळ आपण अशी पुसून घेणार आहोत, म्हणजे पापड करताना याच्यामध्ये काही घाण राहणार नाही किंवा आपले पापड थोडेसे लालसर होण्याची पण शक्यता असते, म्हणून हे सगळं असं स्वच्छ करून घ्यायचं अगोदर. मुगाच्या डाळीमध्ये काही नसतं, मुगाची डाळ स्वच्छ असते, त्यामुळे त्या डाळीला नाही पुसलं तरी पण चालतं. तुम्हाला पुसायचं असेल तर तुम्ही पुसू शकता, पण आपण हे उडदाची डाळ मात्र नक्की पुसून घ्या. ही डाळ मी आता गिरणीवरती दळायला देणार आहे. आता आपली ही डाळ पुसून झालेली आहे. याच्यामध्ये हे मी पाव किलो मुगाची डाळ मिक्स करते. आता ही डाळ मिक्स झाली आहे आपली. आता मी एका कॅरीबॅगमध्ये भरून गिरणीवरती दळायला देणार आहे. आता हे मी पापडाचे पीठ गिरणीतून दळून आणलेलं आहे. हे दोन दोन किलोचे पीठ आहे, त्यासाठी मी इथं ऐंशी ग्राम पापड खार घेतलेला आहे तो याच्यामध्ये. आता काय करायचं, आपण हे सगळं वस्तू आहेत ह्या सगळ्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. हे मीठ आहे, सत्तर ग्रॅम मीठ आहे, वीस ग्रॅम मिरे, त्याची मी अशी बारीक पूड करून घेतलेली आहे आणि हा अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. आता मी हे सर्व पिठामध्ये मिक्स करते. हे पीठ मी सगळं चाळून घेतलेलं आहे. हा पापड खार झाला, हा ऐंशी ग्रॅम पापड खार होता. आता हे मीठ आहे, हे सत्तर ग्रॅम मीठ आहे. हे दोन किलोचं प्रमाण आहे. वीस ग्रॅम मिरे आणि अर्धा चमचा हिंग. आता आपण हे सगळं एकत्र करून घेणार आहोत.
हे सगळं पीठ एकत्र करून ठेवायचं. जेवढं आपल्याला पापड करायचे आहेत तेवढंच मळून आपण त्याचे पापड करायचे. एकदा एकत्र झाले की मग परत प्रमाण पापड खार, मीठ, मिरे सर्वांचं प्रमाण एकसारखं होतं. आता मी ह्या वाटीच्या मापाने चार वाट्या पीठ घेतलेलं आहे. मी फक्त चार वाट्याचेच पापड करणार आहे आज, म्हणून मी थोडंच पाप पीठ घेतलेलं आहे. आता प्रथम आपण काय करायचं, या परातीला आणि हाताला थोडं तेल लावून घ्यायचं. म्हणजे काय होतंय, खाली पापड आपले चिटकत नाहीत आणि हाताला हे फारसे चिटकत नाहीत, म्हणून अगोदर आपण हे तेल लावून घ्यायचं. हे चार वाट्या पीठ घालून घेते. पीठ हे घट्टच भिजवायचं आणि एक तास ते दोन तास हे पीठ भिजायला ठेवून द्यायचं. थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ भिजवायचं. पीठ भिजवत असताना काय करायचं, थोडंसं असं मध्येच पाणी घालून हे पिठाचा गोळा करून बघायचा आणि थोडीशी टेस्ट करून बघायची. याच्यामध्ये मीठ कमी जास्त काय आहे ते या वेळेला बघून घ्यायचं. कमी असेल तर थोडं वाढवायचं. माझं अगदी योग्य आहे. आता मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्ट मळून घेते. आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. मी इतपत घट्ट पीठ मळलेलं आहे. याला मी आता कॅरीबॅगमध्ये घालून दोन तास झाकून ठेवणार आहे. दोन तासानंतर मग मी हे पीठ कुटून याचे पापड बनवणार आहे. असे छोटे छोटे गोळे करून मी ह्या खलबत्त्यात चेचून घेणार आहे. पीठ चेचून झाल्यानंतर हे असं पीठ खेचण्याची स्टेप नक्की करा, त्यामुळे पापड एकदम खुसखुशीत होतील. असं गोल करून ह्या पापडाचा आपण इथं गोळा करून असं ठेवणार आहे. किती साईजचा लहान मोठा पाहिजे त्या पद्धतीचे गोळे करून घ्या. मी मीडियम साईजचे बनवणार आहे. आता एक मी एक चमचाभर तेल टाकून घेते ह्याच्यावरती. याच्यामुळे काय होतं, हे जे गोळे आहेत ना एकमेकाला चिटकत नाही, म्हणून आपण ह्याच्यावरती एक चमचाभर तेल टाकून हे असं करून घ्यायचं. सगळं तेल ह्या गोळ्यांना थोडं थोडंसंच लावून घ्यायचं आणि हे एका डब्यात घालून ठेवायचं आणि जसं लागेल तसं एक एक काढून लाटायचं. आता आपण एकदाच पिठात हा गोळा बुडवून घ्यायचा आणि एकदम पातळ पापड लाटून घ्यायचा. आपलं पीठ छान झाल्यामुळे पापड पण लाटायला एकदम सोपं जातं.
बघू शकता तुम्ही किती पातळ झालेला आहे पापड आपला. अशाच पद्धतीने मी आता सर्व पापड लाटून घेते. आता हे आपले पापड थोडे लाटून झालेले आहेत. मी खालचा भाग वर, वरचा भाग खाली केलेला होता. असे हे काठ वरती वरती येऊ लागले की आपण हे पापड गोळा करून एकावरती एक असे ठेवायचे. मी आता हे जेवढे जेवढे पापड हडकलेले आहेत, ज्याचे ज्याचे काठ वरती दिसतात ते सगळे मी एकावरती एक करून कपड्यात असे गुंडाळून ठेवणार आहे. याच्यामुळे काय होईल तर आपले पापड एकसारखे राहतील, वाकडे तिकडे होणार नाही आहेत. जसे जसे काठ वरती येतात तेवढेच मी पापड गोळा करणार आहे. हे अशा पद्धतीने मी आता इथं कापड घेतलेलं आहे. मी याच्यावरती या कपड्यामध्ये घालून असं झाकून ठेवणार आहे. आणि हे पापड असे सगळे पापड मी एकावरती एक असेच झाकून ठेवणार आहे. आता आपले पापड तयार झालेले आहेत. मी तीन बॅचमध्ये केले. तीन दिवस थोडे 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 असे मी पापड करून घेतलेले आहेत. आज आपले पापड तयार झालेले आहेत, वाळवून घेतलेले आहेत मी हे पापड. आता आपण हे पापड तळून बघणार आहोत. हे आपले दोन किलोमध्ये हे पापड आपले दोनशे पापड होऊन दोनशेच्या वरतीच झालेले आहेत, पण मी दोनशे धरलेले आहेत. दोन किलोमध्ये इतके पापड झालेले आहेत आपले. तुम्ही जर लहान साईजमध्ये केले तर ह्याच्यापेक्षाही जास्त होऊ शकतं. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण पापड तळून घेऊया. आता आपण हे पापड तळून बघितलेले आहेत. आता आपण पापड भाजून पण बघूया. भाजताना आपल्या पापडावरती फोड किती छान येतात बघा, एकदम खुसखुशीत झाले आहेत आपले पापड. हे पापड मी तळून घेतलेले आहेत आणि हे भाजून घेतलेले आहेत. तुम्हाला मी मोडून दाखवते आपले पापड किती खुसखुशीत झाले बघा, एकदम खुसखुशीत झाले आहेत पापड आपले. आता हा तळलेला पापड आहे.
एकदम छान झालेत पापड. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.